Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील हरताळा गावातील शेतशिवारामध्ये विद्युत खांबावरील तार तुटल्याने 7 जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अनेकदा तक्रारी करून देखील उपाययोजना होत नसल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांनी केला आहे. महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार समोर आला असून विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने जनावरे दगावल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. महावितरणाने तत्काळ नुकसान भरपाई करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. राज्यातील भीषण पाणी टंचाईचा फटका जसा माणसाला बसतोय तसाच मुक्या जनावरांनाही बसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये चाऱ्याअभावी गोशाळा कशा चालवायच्या हा प्रश्न गोशाळा चालकांवर पडलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पारुंडी गावातील परसनाथ गोशाळा चालकांनी आपले घरातील दागिने गहाण ठेवून चारा खरेदी केला आहे. आता त्यांच्याकडे केवळ 2 दिवसच पुरेल एवढा चारा शिल्लक राहिला, त्यामुळे त्यांनी गोशाळाला चारा देण्याचं आवाहन केलं आहे. नलावडे यांच्याकडे आता 2 दिवस पुरेल एवढा चारा उरला आहे, त्यामुळे स्वतःजवळ असलेल्या सर्व पैसे त्यांनी चारा खरेदीसाठी वापरलाय. वेळप्रसंगी घरातील दागिने देखील त्यांनी गहाण ठेवलेत, मात्र आता पुढील दिवस कसे काढायचे असा प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित झाला. पुणे शहरातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघातात डॉक्टर अजय तावरे वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासण्याचा प्रयत्न केलाय. अल्पवयीन मुलाचा ब्लड सॅम्पल आणि अहवालात फेरफार केल्याप्रकरणी पोलिसांनी अजय तावरेसह तिघांना अटक केली. न्यायालयाने या तिन्ही आरोपींना आणखी 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे पोलिसांकडून आरोपी अजय तावरेसह इतर दोघांची कसून चौकशी केली जात आहे. पोलिसांच्या तपासात दररोज नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. त्यातच डॉक्टर तावरे यांनी सिनेमा स्टाईल प्लॅन रचून ब्लड सॅम्पलची अदलाबदल केल्याचं आता समोर आलं आहे. त्यामुळे पुणे अपघातानंतर डॉक्टर पेशाला काळीमा फासण्याचं कामही या डॉक्टरकडून झाल्याचं दिसून येत आहे. भुसावळ शहरात बुधवारी झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी 8 संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या 8 संशयितांपैकी एक संशयित भुसावळमधून गुजरातमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न केला असल्याचं समोर आले, तर दुसऱ्या संशयितासह धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याचं समोर आलंय. राजू सूर्यवंशी आणि विनोद चावरिया असं ताब्यात घेतलेल्या संशयितांचं नाव आहे. या प्रकरणी आणखी किती जणांचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करतायत.
सध्या सूर्य आग ओकत असून भंडारा जिल्ह्याच्या तापमानाचा पारा 43 अंशाच्या वर असल्याने नागरिकांचा जीव कासावीस होत आहे. तर दुसरीकडे या तापमानाची झळ वन्य प्राण्यांना सुद्धा बसत आहे. उष्णतेमुळे मानव उन्हाच्या शरीराची दाह कमी करण्यासाठी जलतरण तलावाचा आधार घेत आहे. तर वन्य प्राणी हे पाणी पिण्यासाठी जंगलातील पाणवठ्यावर व नैसर्गिक जलतरण तलावावर येतात. अशातच नवेगाव नागझिरा अभयारण्यातील पाणवठ्यात नुकतीच T4 ही वाघीण तिच्या 4 बछड्यांसह गेल्या काही दिवसांपासून सातत्याने जलविहार करताना पर्यटकांना दिसून येत आहे. सदर व्याघ्र प्रकल्पाचे पर्यटन मार्गदर्शक अमित डोंगरे यांनी हा जलविहार करतानाचा दृश्य चित्रित करून कॅमेऱ्यात कैद केलंय. वाघोबांचे होणारे दर्शन पाहता नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची संख्या वाढल्याचं दिसून येत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कल्याणमध्ये सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओत काही पुरुष आणि एक महिला आपसात भांडताना दिसत आहेत. महिलांच्या हाती दांडके आहेत. कल्याण पूर्वेतील विनायक कॉलनी परिसरात व्हिडिओ समोर आल्यानंतर कोळसेवाडी पोलिसांनी चौकशी सुरू केली. या प्रकरणी कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलीस निरीक्षकांनी सांगितलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं. मात्र मनुस्मृती दहन करत असताना आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. अवधानाने हा प्रकार घडल्याचं सांगत आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागितली असली तरी स्टंटबाज आव्हाडांविरोधात भाजप युवा मोर्चा SCC मोर्चा चांगलाच आक्रमक झालाय. अंगाची काहिली करणाऱ्या उन्हाच्या झळ्यापासून आता लवकरच दिलासा मिळणार आहे. आनंदाची बातमी म्हणजे मान्सून भारतात दाखल झाला आहे. मान्सूनचं केरळ आणि ईशान्य भारतात एकाच वेळी आगमन झालंय. तर 10 जून पर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात 10 जूनपासून मान्सूनला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 18व्या लोकसभेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं 16 मार्च रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. 7 टप्प्यात झालेल्या निवडणुकीसाठी 76 दिवसांपासून देशभरात विविध सभा, रोड शोच्या माध्यमातून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या प्रचार तापा अखेर गुरुवारी सायंकाळी शांत झाल्यात. शनिवारी 1 जून रोजी देशातील 8 राज्यातील 57 जागांसाठी 7व्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सभा घेत प्रचाराचा धुरळा उडवलाय. 7व्या टप्प्यात पंजाबच्या सर्व 13 जागांसह हिमाचल प्रदेश 4, उत्तर प्रदेश 13, बंगाल 9, बिहार 8, ओडिशा 6, झारखंड 3 व चंदीगडच्या एका जागेचा समावेश असणार आहे.
तुळजापूर देवदर्शन उरकून सोनार सिद्धीचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या कारला समोरून भरधाव कारची जोराची धडक बसली. या भीषण अपघातामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाल्यात. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.